श्री स्वामी समर्थ. आज आपण रुद्राक्षाची माहिती पाहणार आहोत. जे रडणाऱ्याकडून त्याचे दुःख घेण्याची आणि त्याला सुख देण्याची क्षमता असलेले रुद्र अधिक अक्ष या दोन शब्दापासून रुद्राक्ष हा शब्द बनला आहे. अक्ष म्हणजे डोळा. रुद्र अक्ष म्हणजे जो सर्व पाहू आणि करू शकतो, उदाहरणार्थ तिसरा डोळा, तो रुद्राक्ष. अक्ष म्हणजे आस. डोळा एकाच अक्षाभोवती फिरतो म्हणून त्यालाही अक्ष म्हणतात. रुद्र म्हणजे रडका. अ म्हणजे घेणे आणि क्ष म्हणजे देणे, म्हणून अक्ष म्हणजे घेण्याची आणि देण्याची क्षमता, रुद्रवृक्ष. रुद्रवृक्ष निर्माण होण्याचे पौराणिक विवेचन. तारकापुत्र अधर्माचरण करू लागल्याने विषादाने शंकराच्या नेत्रातून पडलेल्या अश्रूचे रुद्राक्षवृक्ष होणे आणि शिवाने तारकापुत्राचा नाश करणे. तडिन्माली, तारकाक्ष आणि कमलाक्ष या तारकापुत्रांनी धर्माचरण आणि शिवभक्ती करून देवत्व प्राप्त करून घेतले. काही कालावधीनंतर ते अधर्माचरण करत असल्याचे पाहून शंकर विषादग्रस्त झाला. त्याचे नेत्र अश्रूंनी डबडबले. त्यांच्या नेत्रातील चार अश्रुबिंदू पृथ्वीवर पडले. त्या अश्रूपासून बनलेल्या वृक्षांना रुद्राक्ष वृक्ष म्हणतात. त्या चार वृक्षापासून तांबडे, काळे, पिवळे आणि पांढरे रुद्राक्ष निर्माण झाले. नंतर शिवाने तारकापुत्राचा नाश केला. आता रुद्राक्षाचा उल्लेख देवी भागवत, शिवलीलामृत, शिवपुराण, स्कंदपुराण, पुरश्चरण चंद्रिका, उमामहेश्वर तंत्र तसेच श्री गुरुचरित्र इत्यादी ग्रंथातून रुद्राक्षाचे विस्तृत वर्णन आपणाला आढळते. याशिवाय रुद्राक्ष बालोपनिषद नावाचे उपनिषद केवळ रुद्राक्षाच्या विविध पैलूवर प्रकाशझोत टाकते. परंतु या सर्व ग्रंथातून त्यांची उत्पत्ती, गुणधर्म, धारणविधी, उपचार पद्धती वगैरे बाबतीत एकवाक्यता आढळत नाही आणि म्हणून नेमका कोणता ग्रंथ प्रमाणभूत मानावा असा अभ्यासकांच्या मनात संभ्रम निर्माण होतो. आता श्री गुरुचरित्रामधील 33वा अध्याय आहे. त्यामध्ये श्रद्धेने किंवा श्रद्धा नसतानाही जो कोणी रुद्राक्ष धारण करतो त्याला कोणतेही पाप लागत नाही असे सांगितलेले आहे. रुद्राक्ष धारण केल्याने मिळणारे पुण्य केवळ असीम आहे, त्या पुण्याला दुसरी उपमाच नाही.
जो मनुष्य 1000 रुद्राक्षाची माळ धारण करतो तो साक्षात रुद्र होतो. अशा माणसाला सर्व देव वंदन करतात. 1000 रुद्राक्ष मिळू शकले नाहीत तर 108 रुद्राक्षाची माळ गळ्यात धारण करावी. त्या माळेत नवरत्ने गुंफवावीत. रुद्राक्ष हे सर्व पापनाशक आहेत. ते हातावर, दंडावर, मस्तकावर धारण करावेत. रुद्राक्षावर केलेला अभिषेक पूजेसमान फळ देणारा आहे. एकमुखी, पंचमुखी, एकदशमुखी, चतुर्दशी असे विविध प्रकारचे रुद्राक्ष असतात. रुद्राक्ष खरे अस्सल मिळाले तर उत्तमच. तसे मिळाले नाही तर कोणतेही रुद्राक्ष भक्तिभावाने धारण करावेत. त्यामुळे चतुर्विध पुरुषार्थाची प्राप्ती होते. श्री स्वामी समर्थ.